भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. कार्यक्रमानुसार जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी राज्य शासनाने अधिसूचनेद्वारे दिनांक 7 मे 2024 रोजी या मतदानाच्या दिवशी संबंधित मतदारसंघात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच राज्याच्या सीमेलगत असलेल्या राज्यांमधील जे मतदार महाराष्ट्रात राज्यातील सीमालगतच्या जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहेत, तथापि त्यांची नावे सीमेलगतच्या राज्याच्या मतदार यादीमध्ये समाविष्ट आहेत, अशा मतदारांना अधिसूचनामध्ये नमूद केलेल्या मतदानाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सदरची सुट्टी केवळ मतदानाच्या दिवशी अनुज्ञेय असणार आहे, असे अप्पर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी कळविले आहे.